हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवतोय तूरडाळ घालून केलेली शेवग्याच्या शेंगाची आमटी, अगदी साध्या पद्धतीनं. चला तर रेसिपी बघूयात. शेवग्याच्या शेंगा छान कट करून घेतल्या. छान अशी सालं काढून घ्यायची. सालं पूर्ण काढायची नाहीत, नाहीतर मग त्याचा गाळ होतो पूर्ण शिजताना. कुकरमध्ये घेतली थोडीशी तूरडाळ आणि शेवग्याच्या शेंगांचे तुकडे छान पाणी टाकून धुवून घेतले. त्यामध्ये घातलं एक ग्लास पाणी, एक छोटा चमचा मीठ आणि एक छोटा चमचा हळद. 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या याच्या, म्हणजे 80% शिजलं जातं. तोपर्यंत इकडं कांदा कट करून घेतला, टोमॅटो चिरून घेतला, लसूण ठेचून घेतला आणि कढीपत्ता काढून घेतला फोडणीसाठी. तर डाळ शिजते तोपर्यंत म्हटलं भाकरी करून घ्याव्या. तर छान अशा गरमागरम भाकरी करून घेतल्या. 2 भाकरी आणि एक दामटा करायचा होता फक्त. छोट्या भाकरीला आमच्याकडे दामटा म्हणतात, तुमच्याकडे म्हणतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा कशा छान टम्म फुगल्यात भाकऱ्या. मस्त अशा भाकऱ्या करून झाल्या. इकडे डाळ तोपर्यंत शिजली आहे. मग आता फोडणीसाठी गॅसवर ठेवली कढई. कढईमध्ये घातलं थोडंसं तेल. तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आणि जिरं टाकायचं आहे. छान तडतडलं की मग घालायचं आहे थोडासा कढीपत्ता. कांदा घातला. कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालते कांद्यात, म्हणजे शिजला जाईल. आधी आपण डाळ आणि शेवगा शिजायला टाकला त्यावेळी थोडंसं मीठ घातले, त्यामुळं आत्ता थोडंसंच घालून घेतलं. परतून घेतला. चिरलेला टोमॅटो घातला, ठेचलेला लसूण घातला आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत असाच परतून घेतला. 2 चमचे घरचा कांदा मसाला घातला, छान परतून घेतलं.
World's not wrong.
आणि घातलं एव्हरेस्टचं लाल तिखट, याच्यामुळं आमटीला छान रंग येतो लालसर असा. शिजवलेली डाळ आणि शेवगा घालून घेतला आणि 5 मिनिटं असंच उकळी काढून दिली आणि तयार आहे आपली शेवग्याची आमटी. आमटी.